खाणी जी आहेत ह्या दिवसेंदिवस कमीच होत राहणार, हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे किंवा आपणही लक्षात घेतलं आहे. मग गव्हर्नमेंट म्हणतं की कमीत कमी तुम्ही खत वापरा. त्याचं कारण काय की जास्त खत वापरलं तरी दुष्परिणाम होतात आणि नाही वापरलं तरी होतात. म्हणून तुम्ही म्हणाला तसं शिफारस केल्याप्रमाणे वापरलं पाहिजे, पण त्याच्या अगोदर आपण सॉइल टेस्टिंग केलं पाहिजे, मातीचं परीक्षण केलं पाहिजे.
वापरलं पाहिजे.
म्हणजे आधीच मीठ जास्त आहे, परत जास्त मीठ जमिनीमध्ये टाकलं तर जमिनी पूर्णपणे खराब होणारच आहे. आणि म्हणून तशा प्रकारे जमीन माती परीक्षण करून जर खतं वापरली तर ती कमी प्रमाणात लागतील. आणि मानसिकता पूर्णपणे काढून टाकली पाहिजे शेतकऱ्याने की मला हे फक्त देतच राहिलं पाहिजे, शेजारचा वापरतो म्हणून मी दिलं पाहिजे, शेजारचा वापरतो, ही मानसिकता शेतकऱ्यांनी मनातून काढून टाकली पाहिजे.
म्हणून मी
आणि जो अहवाल आहे माती परीक्षणाचा त्याच्याप्रमाणेच खतं वापरण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
सर.